अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवानिमित्त अहिल्यानगर शहरामध्ये अहिल्यानगर गौरव दिन अंतर्गत पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सव 2025चं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अहिल्यानगर गौरव दिन शोभायात्रेचं आयोजन करण्यात आले. या यात्रेमध्ये माजी नगरसेवक धनंजय जाधव यांच्या संकल्पनेतून साई द्वारका ट्रस्ट व साईदास परिवाराच्या वतीने श्री साईबाबांचा रथ सहभागी झाला होता. या रथाचे स्वागत माजी खासदार सुजय विखे व आमदार संग्राम जगताप यांनी दिल्ली गेट या ठिकाणी केले. तसेच शोभायात्रेच्या मार्गावर नीलक्रांती चौक या ठिकाणी नगरसेवक धनंजय जाधव यांच्या वतीने आलेल्या सर्वांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या महाप्रसाद वाटपाची सुरुवात माजी खासदार सुजय विखे, आमदार संग्राम जगताप, धनश्रीताई विखे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी साई द्वारका ट्रस्ट, साईदास परिवार यांच्या सेवेकऱ्यांसह माजी नगरसेवक निखिल वारे, भाऊ बोरुडे, माजी महापौर बाबासाहेब वाकळे हे उपस्थित होते.
अहिल्यादेवी गौरव दिनानिमित्त शहरामधून निघलेली जी भव्य अशी शोभायात्रा आहे, शोभायात्रेनिमित्त महाप्रसाद वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सर्व भक्तांनी, शोभायात्रासाठी आलेल्या सर्वांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो. खासदार सुजयदादा विखे पाटील, त्याचप्रमाणे आमदार संग्राम जगताप यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.